नेतृत्व जयंत भाईंना सुद्धा पवार साहेबांनी विचारलं की राष्ट्रवादीचा अध्यक्ष आपल्याला बदलायचा. आदरणीय जयंत पाटील साहेबांनी संघर्षाच्या काळामध्ये आमचा पक्ष ताकदीने उभा करून लढवला, नव्याला संधी द्यायची आहे. तेव्हा भाईंनी एकच नाव सांगितलं, ते शशिकांत शिंदे. आणि भाई अध्यक्ष झाल्यानंतर पहिलं मला व्यासपीठ कुठलं मिळालं असेल तर तुमचं मिळालं, याचा मला निश्चितपणाने उल्लेख करावा असं वाटतं. खरं म्हणलं तर मला वाटली ही सभा आता अलिबागला होईल आणि ही सभा खांदा कॉलनीमध्ये होते. या नावाचा सुद्धा योगायोग आहे भाई. आजची ही सभा एका नव्या जोमाने आणि स्फूर्तीने उभी राहील, कार्यकर्त्यांना ऊर्जा देणारी ठरेल आणि या महायुतीला खांदा दिल्याशिवाय राहणार नाही अशा प्रकारचा संकल्प आज आपण सोडून चालूया. मी येताना बघितलं, बऱ्याच ठिकाणी लिहिलेलं आहे, सोहळा निष्ठेचा आणि निष्ठावंताचा. आम्हाला अभिमान आहे, व्यासपीठावर असलेले आम्ही निष्ठावंत आहोत आणि सत्तेच्या पाठीमागे न जाता महाराष्ट्राच्या हितासाठी लढतोय. याचा उल्लेख करत असताना भाई सांगतो, भाजपची भूक एवढी मोठी आहे की बहुमताच्या पाशवी असलेल्या आकड्यावर सुद्धा न थांबता अनेक पक्ष महाराष्ट्रातले फोडले, पण भाई आपल्या घरामध्ये सुद्धा फूट पाडण्याचा प्रयत्न या लोकांनी केला.